नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. डॉक्टर बाबासाहेबांना महापरिनिर्वाण निमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं अभिवादन. भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, अरीफ शेख, सुशीला अबुटे, शिवा बाटलीवाला, प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, प्रमिला तूप लवंडे, गणेश डोंगरे, उमेश सुरते, देविदास गायकवाड, बाबुराव म्हेत्रे, तिरुपती परकी पंडला, भीमाशंकर टेकाळे, नागनाथ कदम, सायमन गट्टू, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, एन के क्षीरसागर, प्राध्यापक भोजराज पवार, मधुकर आठवले, हरुण शेख, अंबादास गुत्तीकोंडा, बसवराज मेहत्रे, सिद्धाराम चाकोते आदी शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीतील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.